एन.पी.एन्फ्रा कंपनीचे कारनामे काही केल्या थांबेनात. नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. एन.पी.एन्फ्रा कंपनीच्या हायवा गाड्यासह पोकलेन, जेसीबी व इतर वाहनांच्या साहाय्याने चक्क फॉरेस्ट खात्यातील मुरुम उपसा करत असल्याचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. कुठल्याही प्रकारची परवानगी न घेता मुरुम उत्खनन चालू आहे. एन.पी.एन्फ्रा कंपनीच्या पाठीवरती प्रशासनाचाच हात असल्याचे बोलले जात आहे. वन विभागाचे अधिकारी सूर्यवंशी यांच्याशी Maharashtra Police News 24चे प्रतिनिधी अतुल सोनकांबळे यांनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी त्यांचा फोन रिसीव्ह केला नसून वन विभागाचे अधिकारी सूर्यवंशी हे कधीही फोन रिसीव्ह करत नसल्याचा चर्चा जनतेत आहेत. तर वन विभागाचे सूर्यवंशी हे वन विभागाच्या अधिकाऱ्यांचेही फोन उचलत नसतात, असेही काही वन विभागाच्या अधिकाऱ्यांमध्ये दबक्या आवाजात कुजबूज चालू आहे. तर एवढे सर्व झाल्यानंतर कालपासून मुरुम उत्खनन करणारे पोकलेन जागेवरच उभे होते, पण आज दिवसाढवळ्या हे पोकलेन घेऊन जातानाचा व्हिडिओ समोर आला आहे.
नमस्कार, मी तानाजी डोंबाळे. मी काल इथून लोणी निमगाव केतकी रोडने जात असताना इथे माझा एक पत्र टाइम्स ऑफ इंडियाचा तो इथे <clears throat> bite घेण्यासाठी आला होता, परंतु इथे आपले वन खात्याचे अधिकारी बागडे साहेब आणि डेंबरे साहेब ते इथे आले आणि त्याला अरेरावीच्या भाषेमध्ये बोलायला लागले, तू परमिशन काढली आहे का इथं, तू वन खात्यामध्ये यायला, तू परमिशन, तू बाहेर हो आधी पहिले, त्यांना असे बोलले. मी त्यांना बोललो, तुम्ही आम्हाला, आम्ही रिपोर्टिंग करण्यासाठी आलेलो आहे, तुम्ही आम्हाला बाहेर काढू नका, असं आम्ही त्यांना बोलले असताना त्यांनी आम्हाला अरेरावीच्या भाषेमध्ये आम्हाला त्यांनी बाहेर काढलेला. आणि त्याचप्रमाणे जे एन.पी.एन्फ्रा कंपनीचे जे ठेकेदार आहेत प्रजापती, यांना सुद्धा आम्ही कळवलेलं असताना सुद्धा ते आम्हाला डायरेक्ट आपले इंदापूर पोलीस स्टेशनचे PI Kokane साहेब यांना फोन करून ते आम्हाला कॉन्फरन्सवरती घेऊन ते पण आम्हाला तुम्ही दादागिरी करताय का, तिथं गाडी अडवताय का, या भाषेमध्ये आम्हाला ते काल इथं बोललेले आहेत त्या पद्धतीने आम्हाला.
मग तुम्हाला या वन खात्याच्या कर्मचाऱ्यांनी काही अरेरावीची उत्तरं दिलीत का?
हा, आम्हाला ते बोलले तुम्ही डायरेक्ट तुम्ही परमिशन काढले का तुम्ही फॉरेस्टमध्ये येण्यासाठी, तुम्ही पहिले बाहेर व्हा म्हणले आम्हाला.
नमस्कार, मी अतुल सोनकांबळे. आज आपण इंदापूर तालुक्यातील लोणी देवकरपासनं ते निमगाव केतकीला जाणारा जो रोड आहे त्या रोडवरती या ठिकाणी डोंबाळवाडी ते कवठळी या दोन गावाच्या मध्यस्थितीच्या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. आणि माझ्या पाठीमागे आपण बघू शकता या ठिकाणी अवैधरित्या गौण खनिजाचं उत्खनन केलं जात आहे आणि या खडीचं उत्खनन करत असताना इंदापूर तालुक्यातील एन.पी.एन्फ्रा नावाची जी एक कंपनी आहे, ती कंपनी गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत आहे. एन.पी.एन्फ्रा कंपनीच्या काही दिवसापूर्वी सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण बऱ्याच न्यूज पाहिलेल्या आहेत. एन.पी.एन्फ्रा कंपनीच्या प्रजापती नावाच्या मॅनेजरच्या बऱ्याचशा तक्रारी आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून पाहिलेल्या आहेत. याच एन.पी.एन्फ्रा कंपनीच्या हायवा गाडीने एका तरुणास उडवल्याचीही आपण सोशल मीडियावरती न्यूज प्रकाशित केलेली होती आणि त्याला लागूनच दुसरी एक न्यूज आपण प्रकाशित केली होती. याच एन.पी.एन्फ्रा कंपनीच्या कामावरती काही चोरीच्या गाड्या, हायवा गाड्या वापरल्या जात होत्या आणि त्याला लागूनच इंदापूर तालुक्यातील वडापुरी या गावामध्ये याच एन.पी.एन्फ्रा कंपनीच्या हायवा गाड्या काही तरुणांनी फोडल्या होत्या. एवढं या एन.पी कंपनीची चर्चा इंदापूर तालुक्यात चालू असताना देखील आज आपण या डोंबाळवाडी ते कौठळी या दोन गावाच्या मध्यस्थित फॉरेस्ट खात्यामध्ये हा जो रोड आपण पाहू शकताय, हा रोड जो आहे तो फार फॉरेस्ट खात्याचा आहे आणि या रोडला लागूनच हे जे क्षेत्र आहे या ठिकाणी मुरुम उपसा केला जातो आहे. या मुरुम उपशाचं रॉयल्टी भरली आहे, रितसर परवानगी आहे न आहे तो तपासाचा भाग आहे. परंतु आमचे काही पत्रकार बांधव या ठिकाणी या खडी उपशाच्या ठिकाणी ज्या ठिकाणी खडी वाहतूक केली जाते त्या ठिकाणी आमचे काही पत्रकार बांधव पोहोचले असता या पत्रकार बांधवांना फॉरेस्ट खात्याचे काही अधिकारी असतील किंवा शासकीय अधिकारी असतील त्यांनी आरेरावीची भाषा वापरली, त्यांना इथून बाहेर जाण्यासाठी भाग पाडलं किंवा त्या पत्रकारांना उद्धटपणाची भाषा वापरली. तुम्हाला इथं येण्यासाठी परवानगी आहे का, तुम्ही इथं कसं काय आलात, असे अनेक प्रश्न त्या पत्रकारांना विचारून त्यांचं एक प्रकारे हननच केलेलं आहे. त्यांना एक प्रकारे त्यांची मुस्कुरदाबी किंवा त्यांचा आपण मराठी भाषेमध्ये त्यांचा एक अपमान म्हणू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न, सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा पत्रकारितेच्या माध्यमातून सर्वसामान्य जनतेपर्यंत प्रत्येक तंतोतंत बातमी पोहोचवण्याचं काम पत्रकार करत असतो आणि त्याच पत्रकारांना अशी आरेरावीची भाषा वापरणं कितपत योग्य आहे हा खरा प्रश्न आहे. आणि आम्ही त्या पत्रकारांशी चर्चा केली तर त्या पत्रकार बांधवांनी आम्हाला हेही सांगितलं की इंदापूर तालुक्यातील एन.पी.एन्फ्रा कंपनीचे जे प्रजापती आहेत यांच्या कॉलवरती आम्हाला कॉन्फरन्स घेऊन इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांनी त्यांच्याशी बातचीत केली आणि आपण ती रेकॉर्डिंग देखील प्रकाशित करणार आहोत. मी इंदापूर, अतुल सोनकांबळे.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.